जोहार मित्रा हो, काय मित्रा हो, बेस ना सगळी मजेत ना? मित्रा हो, मला तुम्हाला आज काहीतरी सांगायचं आहे. मित्र हो, जहा मी म्हणजे पहिले इंस्टाग्रामला, फेसबुकला सांगा, यूट्यूबला सांगा, जहा व्हिडिओ बनवायचो ना, तहा मित्र हो मला आधी लोक हसायची. कोणी अशी एकदम अशी थर्ड क्लास समजायची, काय काय हे काही पण बनवत साचेले काम ना धंदा ना दुसरा काही करत नाही नुसता व्हिडिओचे मागं. पण मित्रा हो, तीच लोक हा आज जुलमाच माझा नंबर मागत आहेत, जुलमाच कुठं भेटीत थांबवत्यात, माझ्याशी बोलत आहेत, हात मिळवत आहेत, बाकी सेल्फी काढत आहेत. आज फार बरं वाटत असा, आधी होतो कसा आणि आता झालो कसा. तर मित्रांनो, आधीच जर मी असा विचार केला असता, लोक मला हसत आहेत, काही पण अशी सांगत आहेत, कमेंट्स काय पण पाठवत आहेत, त्यांचा विचार केला असता मी, तर मित्रा हो आज मला म्हणजे ज्या माझा म्हणजे एक छोटासा नाव तयार झाला आहे, म्हणजे माझी एक इमेज तयार झाली जी लोक मला प्रेम करतात, लाड करतात असा, तर ते आज नसता मित्रा हो. आणि ह्या सगळ्या मित्रांनो कशामुळं भेटला, तर माझ्या संस्कृतीमुळं, माझ्या परंपरेमुळं आणि माझे खास करून भाषेमुळं. कारण की मित्रांनो तुम्हाला सांगू ना, आधी मी म्हणजे त्याची सुरुवात सगळ्यात आधी मी माझा मराठीमध्ये असा काही कंटेंट बिंटेंट व्हिडिओ बनवायचो, पण नंतर मित्र माझं त्याच्यात व्हिडिओ चाललं नाही. आणि नंतर मग मी काय विचार केला का माझे म्हणजे गावठी आपण भाषा सांगतो नाही, गावठी चुकीचंच आहे, आपण गावठी नाही सांगत, माझी बोलीभाषा आहे. माझी बोलीभाषेत मग मी विचार केला, म्हणा आता आपल्या बोलीभाषेत बनवू. एक दोन व्हिडिओ टाकला तर ते मस्त चाललं आणि सतत मग मला त्याच्यातून प्रेरणा भेटली का आपले बोलीभाषेत किती गोडवा आहे हां. मग ते बोलीभाषेतच मी सगळं व्हिडिओ बनवायला लागलो. बोलीभाषेत बनवता बनवता मग आपल्याकडची परंपरा संस्कृती ह्या त्या गोष्टी दाखवायला गेलो. शेतावरचं असं व्हिडिओ सांगा, इकडं तिकडं व्हिडिओ, ज्या जुन्या गोष्टी घडून गेल्या त्या पण सांगायचो, त्याही दाखवायचो आणि त्या सगळं आपल्या गावठीमध्ये असा. तर मित्रांनो त्याच्यामुळं लोकांना ते इतकं आवडायला लागलं, इतकं आवडायला लागलं का सांगाच नको असा. लोकांनी फार भरभरून प्रेम दिला असा, फार जणांनी फॉलो केला, सबस्क्राईब केला, लाईक केला, भरपूर कमेंट्स करत आहेत. फार असा आजकाल म्हणजे असं वाटतं रिप्लाय द्यायला टाईम नाही मित्रांनो, दुसराही काम करायला लागतं. सगळ्या ह्या गोष्टी भेटल्या. मी तर सांगतो खास करून ह्या आपले भाषेमुळं ह्या सगळ्या भेटला मला, खास करून बोलीभाषेमुळं. आणि माझी कोकणी भाषा आहे तर मी माझी कोकणी भाषेत बनवतो. आणि मित्रांनो त्याच आधी दुसरी पण पोशाख मग ती ती पण म्हणजे आधी मग वेगळं कंटेंट असा बनवायची, पण मग हळूहळू पाहता मित्रांनो सगळे आता आताची पोशाख सगळे मित्रांनो आता सगळे आपले बोलीभाषेत बनवायला लागले. कोणी सांगतात कोणी कठाकूर, कोणी वारली भाषेत, कोणी मल्हारकोळी भाषेत, कोणी ढोरकोळी भाषेत, प्रत्येकाची जी बोलीभाषा आहे ना एकदम भारी आहे, त्याचे सगळीजण बनवायला लागली आता व्हिडिओ. आणि मित्रांनो खरी मला इतका आनंद होतोय ना, कारण की आपली आपली भाषा ही ना प्रत्येकाने आता टिकवाय घेतली आणि खरी पुढं जाय घेतली. आणि ही भाषा आहे आपल्या भाषा आहे जगासमोर आल्या पाहिजे तसा आपण सगळेजण प्रयत्न करू. आणि खरी मित्रांनो, आता बाकीच्या भाषा माहीत आहे ना, बाकीच्या इकडच्या भा ज्या बोलीभाषा आहेत त्या अभ्यासक्रमामध्ये पण आहेत मुलांचे, म्हणजे पुस्तकात भाषा आहेत, कविता सांगा, कादंबरी सांगा, तशी आपली पण भाषा म्हणजे आपल्या ज्या भाषा आहेत ना बोलीभाषा त्या पण अभ्यासक्रमात यायला पाहिजे. जगभर लोकांना अभ्यास करायला भेटला पाहिजे, वाचायला भेटला पाहिजे, असा आपले प्रयत्न करू. आणि आपण व्हिडिओ जे व्हिडिओमार्फत आपण बनवतो ह्या काय टाईमपास नाही मित्रांनो, याच्यामध्ये पण आपली एक काहीतरी जपवणूक होते, संवर्धन होतं, भाषेचं पण संवर्धन, आपल्या संस्कृतीचं संवर्धन होतं, बरोबर का नाही? पाच दहा वर्षानंतर जर मागं जाऊन पाहिला तर लोकांना कळेल का हां आधी कसा होता, असा कसा होता, बरोबर ना? कारण की जमाना बदलत चाललाय ना, तर आपण असं व्हिडिओ कंटेंट बनवलं पाहिजेत. आणि मित्रांनो याच्यातून पुढं गेला पाहिजे आणि लोकांना याच्यात करिअरचा एक माध्यम पण होतं, एक साईड बिझनेस म्हणून मित्रांनो आपले ज्या व्हिडिओ वगैरे बनवतो ना, तर त्याच्यातून लोकांना म्हणजे पोरांना अर्निंग पण भेटते, काय पेड प्रमोशन वगैरे काय भेटतं. आणि त्याचप्रमाणे यूट्यूबला आहे तर त्यांना मग मोनेटाईज वगैरे चॅनल होतं, दोन पैसे भेटत तसं त्या पण करता येतं असं. तर मित्रांनो माझा सगळ्यांना त्याच म्हणणं आहे का तुम्ही तुम्ही पण ना आपले प्रत्येकाची एक बोलीभाषा राहते. मी असं सांगत नाही का आमचेच समाजातल्या अशा बोलीभाषा, सगळे महाराष्ट्रातील सांगा, भारतातील सांगा, प्रत्येकाची बोलीभाषा आहे ना टिकवा. कारण बोलीभाषेत जसा गोडवा आहे ना मित्रांनो, असा गोडवा कुठंच नाही. मराठी भाषा तर आपली आहे, ती पण टिकवायची आहे, पण त्याच्याबरोबर आपल्या उपभाषा ज्या आहेत, आपले आडवडिलांच्या ज्या भाषा ज्या आहेत त्याच्यात मित्रांनो किती भारी भारी शब्द आहेत असा, त्या आज आपण टिकवलं ना तर पुढं टिकतील, नाही तर सांगला तसा मग ते एकदम असा नामशेष होऊन जातील, मग काय फायदा असा. पण मित्रांनो सोशल मीडिया आहे ना, सोशल मीडियाचा हो एक चांगला वापर आहे आणि मी माझेपर्यंत करतोच. आणि मित्रांनो तुम्ही पण सगळ्यांनी करा, आपली बोलीभाषा, संस्कृती, परंपरा ही टिकवा, व्हिडिओमार्फत दाखवा तुम्ही लोकांना, सगळ्यांना आवडते. आणि इतर जर तुम्ही कंटेंट बनवसाल ना तर पटकन लोक ॲक्सेप्ट नाही करत असा, लगेच लोकांना स्वीकारत नाही असा. पण आपल्या बोलीभाषेत काय असं बनवलं ना लगेच लोकांना आवडतं, वा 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 मस्त मस्त असा, काय भारी मस्त आपला माणूस आहे असा, मग लोकांना आवडतं आणि लोकांना लाईक करतील, शेअर करतील, फॉलो करतील तुम्हाला. ते ह्या भारी आहे असा. आणि तुम्हाला पण ती इमेज एक भेटेल तुम्हाला असा, तुमची लोकं एक दिवस सेल्फी घेतील असा. तर प्रयत्न करायचा. लोकांना तर भांड आपल्या लोकांना काही पण सांगतील सुरुवातीला तर दोन म्हणजे सांगला तसा एक दोन महिने एखाद वर्षात काही पण सांगतील नाही, कारण तो पण व्हिडिओ आपलं चालत नाही ना. मग लोकांना हे टाइमपास काही पण करत आहे, हे असा झाला त्या तसा झाला, याला काम ना उद्योग ना असा, अशी काही पण सांगतील. त्याच्या मागे नाही लागायचा असा. तीच लोकं एक दिवस आपले पुढे येतील, हात मिळवतील, काय त्याचा बेस ना, मग कुठं चालला असा तसा, अशा सगळी गोष् गोष्टी होत्या तसा. तर हार नाही मानायची, चालत राहायचा मस्तपैकी. आपण आणि आपले काय, आपले आपण वाईट नाही ना करत, हे फक्त लक्षात ठेवायचं. आपण वाईट नाही, आपण चांगल्या मार्गावर, आपण आपण काहीतरी आहे काय आपले भागातला पण कंटेंट, प्रत्येक भागाची एक संस्कृती वेगळा, एक तो एक वातावरण राहतं, ते दाखवायचा प्रयत्न करायचा असा, बरोबर. अश्लील सांगा कंटेंट किंवा कोणाला लागल, जीवाला लागल काहीतरी, कोणाला उद्धट भाषा किंवा ह्या त्या गोष्टी किंवा वाईट सवयी लागतील, असं नाही करायचं मित्रांनो. आता वेगवेगळे प्रमोशन बाकीचे पोषण करत आहेत, कलर ट्रेडिंग, रमी सर्कल, ह्या त्या गोष्टी नाही, याच्यापासून लांब राहायचं मित्रांनो. कसे आपलेच मित्रांना, आपलेच समाजातील पोरांना वाईट सवयी लावणे हे चुकीचं आहे का नाही? बरोबर का नाही? तर ह्या गोष्टी नाही करायच्या. आणि बाकी आपला जो चांगला कंटेंट आहे ना, खाण्यापिण्यापासून मस्त सकाळी नाहारी बहारी काय केला ते सगळे उडदाचा वरण, नागलीची भाकर, काय वा ते शेतावर बितावर गेलीस, कुठे हिंडाय फिराय गेले, सगळा टाकायचा मस्त. लोका पाहतात आणि तू मी टाकन, तुम्ही पासाल, त- माझ्यामुळे तुम्ही काय शिकसाल, तुम्ही टाकसाल, मी पण पाहतो, तुमच्यामुळे मी पण काहीतरी शिकतो, बरोबर? अशी एक देवाणघेवाण संस्कृतीची देवाणघेवाण, अ, एक अ, सगळ्याची देवाणघेवाण होते ना, त्याच्यामुळे एक चांगला वातावरण तयार होतं. म, आपला मन पण एकदम मस्त संतुलित राहतं, भारी राहतं, मस्त टेन्शन फ्री राहतं. असं लोकांना वाटतं काय व्हिडिओ बनवतात म्हणजे पैशासाठी व्हिडिओ बनवतात. नाही, मी व्हिडिओ बनवतो ना जरा मी स्वतः आनंदी राहिलो पाहिजे याच्यासाठी मस्त व्हिडिओ बनवतो. मी स्वतः आनंदी राहतो, माझी मित्रमंडळी पण सु- खुश राहते, घरची पण खुश राहतात. आणि आपणच आपले व्हिडिओ पाहतो आपल्याला तर अरे किती रे भारी खुश दिसतो, बरोबर ना? एक दिवस नाराज राहिलो तो अरे काल तसा व्हिडिओ बनवतो खुश होतास ना, आज नाराज कशा? नाही नाही, मला असाच राहायला लागेल. तर असा सगळा मित्र आहे. तर बरोबर, लाजायचं नाही. आपली संस्कृती, आपली भाषा, परंपरा, आपलं गुण, संस्कार विसरायचं नाही, टिकवायचं आणि लोकांना ते दाखवून द्यायचं. लोकांना त्याची लोकांना त्याचं महत्त्व एक दिवस नक्की कळेल आणि कळेल. हे माझं उदाहरण आहे आणि माझा शब्द आहे मित्र हो. तर चला मित्र हो, जोहार, जय आदिवासी, धन्यवाद मित्र हो. असाच प्रेम करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरजाच नको. आभारी आहो, धन्यवाद.